नमस्कार. सध्या महाराष्ट्रातील वातावरण आपण पाहिल्याच्या नंतर राजकारणाबरोबर एकीकडे अन्याय अत्याचाराचं प्रकरण सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढत चाललेलं आहे आणि असाच प्रकार आपल्या मालेगाव परिसरामध्ये घडलेला आहे. 3 वर्षाच्या बालिकेवरती अत्याचार करून तिचा निर्घृण खून करण्यात आलेला आहे. या संदर्भात मालेगावकरांनी जनता रस्त्यावरती उतरली आणि जनतेने त्या नराधमाला कठोरातली कठोर शिक्षा व्हावी या संदर्भामध्ये वारंवार पोलीस स्टेशनच्या आणि पोलीस आयुक्तालयाच्या अंतर्गामध्ये त्यांनी मागणी करत असताना मात्र एकीकडं पोलिसांनी त्या आरोपीला जनतेच्या हातात द्यावे अशी मागणी देखील केलेली आहे. असेच आपल्या पिंपरी चिंचवड शहरातील दुर्गा ब्रिगेडच्या ज्या संस्थापक अध्यक्ष आहेत दुर्गाताई, काय सांगाल ताई की या घटनेच्या संदर्भामध्ये आपल्याला काय वाटतं आणि या संदर्भामध्ये पोलीस जो काही विभाग आहे, जो गृह विभाग आहे तो कमी पडतोय का महाराष्ट्र राज्यामध्ये?
निश्चितपणे आपल्या महाराष्ट्र राज्यामधला जो गृह विभाग आहे हा कमी पडतोय. मध्यंतरी आम्ही मागणी केली होती, आगवणे प्रकरण झालं असेल तेव्हा सुद्धा, की गृहराज्यमंत्री आपल्या राज्यामध्ये हे दोन पाहिजेत, एक तर महिलांच्या सुरक्षेसाठी आणि एक आपल्या राज्याच्या सुरक्षेसाठी. आज आपण बघतोय लहान मुलींवरती अत्याचार होत आहेत, महिलांवरती अत्याचार होत आहेत मोठ्या प्रमाणामध्ये. खरं तर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये असे अत्याचार होता कामा नये. कुठेतरी महाराष्ट्राचं बिहार व्हायला लागलाय असं मला वाटतंय, कारण लहान लहान चिमुकलींना सुद्धा हे अत्याचार सहन करायला लागतायत. खरं तर ही दुःखदायक घटना आहे. आणि काल आपण महिलांचा आक्रोश पाहिला, मोठ्या प्रमाणामध्ये जनतेचा आक्रोश पाहिला. कुठेतरी आपल्याला हे दिसून येतंय कशा प्रकारे आपलं गृह खातं हे काम करतंय. परंतु कुठेतरी शासनाने मुलींना असेल, महिलांना असेल, सेल्फ डिफेन्स प्रशिक्षण हे दिले पाहिजे. मोठ्या प्रमाणामध्ये निधी शासनाकडे येतो, पण काही ठिकाणी सेल्फ डिफेन्स सगळ्यांनाच पुरेल असं नाही. सगळ्या लाडक्या बहिणींना तुम्ही पैसे न देता सेल्फ डिफेन्सचं प्रशिक्षण द्यावं अशी आमची संघटनेतर्फे मागणी आहे. आणि कुठेतरी मुली या सुरक्षित राहायला पाहिजे. आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राज्यामध्ये, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये आपल्या जिजाऊंच्या लेकी या सुरक्षित राहायला पाहिजेत. आमच्या युवतींचं पण हेच म्हणणं आहे, कारण मुली घाबरतात रात्री अपरात्री बाहेर जायला. तर असं झाल्यावरती कशा मुली बाहेर पडतील? आपण बघतोय चंद्रावरती महिला जात आहेत, पण आपल्या राज्यामध्ये कुठेतरी मुलींना सुरक्षित वातावरण फिरायला पाहिजे.
आपण पाहिल्याच्या नंतर गेल्या 7 ते 8 महिन्यापूर्वी आपल्या दक्षिण भारतामध्ये असाच एका लहानशा मुलीवरती अन्याय अत्याचार झाला होता. मात्र त्या सरकारने त्या ठिकाणी तिथं एन्काउंटर करण्यात आलेलं होतं. तसंच प्रकार आपल्या राज्यात देखील घडला पाहिजे का नाही, काय वाटतं तुम्हाला या संदर्भात?
निश्चितपणे आता आपण बदलापूरचं प्रकरण पाहिलं, आरोपीचा एन्काउंटर हा झाला होता. तर अशा प्रकारे कुठेतरी या नराधमाचा सुद्धा एन्काउंटर हा केला पाहिजे आणि आपल्या राज्यामध्ये त्वरित शिक्षाही भेटली पाहिजे. आपण पाहिलं फास्ट ट्रॅक कोर्ट असेल, आता आमची मागणी आहे त्या कोर्टामध्ये आरोप्याला फाशीची शिक्षा ही भर चौकामध्ये दिली पाहिजे. परंतु 122 दिवस हा कालावधी फास्ट ट्रॅक कोर्टाचा सुद्धा आहे आणि कुठेतरी 500-500 दिवस सुद्धा ह्या फास्ट ट्रॅक कोर्टाच्या निकालाला लागलेले मला आढळून आलेले आहेत. तर कुठेतरी कोर्ट असेल किंवा न्यायव्यवस्था असेल, कधी कधी वकील उपलब्ध नसतात, कोर्टचे जज उपलब्ध नसतात, संख्याबळामध्ये ती पण संख्याबळ ही वाढली पाहिजे आणि शक्ती कायदा हा आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये अंमलात आला पाहिजे, अशी आमची 2021 पासून मागणी आहे. ती पेंडिंग पडलेली आहे केस अजून सुद्धा. कुठेतरी ते आलं तर निश्चितपणे मुलींवरती अत्याचार होणार नाही. कुठेतरी माणसं जी नराधम आहेत यांना कुठेतरी वचक बसेल आणि ते असं कृत्य करणार नाही आणि आपली मुलगी सुरक्षित राहील.
आपण पाहिल्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये मालेगाव जसं पेटलं तसं महाराष्ट्र पेटलेलं नाही, कारण अनेक घटनेमध्ये महाराष्ट्र पेटलेला पाहायला मिळतो, परंतु राजकारण आता पेटलेलं आहे आणि राजकारण ठिकठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकी असल्या कारणाने विविध पक्ष संघटनेचे नेते मंडळी त्या निवडणुकीमध्ये म्हणजे नाही का गुंतलेले पाहायला मिळतं. त्यामुळं कुठंतरी या मुलीचा संदर्भामध्ये तिला न्याय मागण्यासाठी महाराष्ट्र कुठं कमी पडतोय का, काय वाटतं याच्यावरती?
निश्चितपणे सर्व नागरिकांनी पुढाकार घेतला पाहिजे, आपलं म्हणणं हे शासनापर्यंत पोहोचवलं पाहिजे. आम्ही संघटनाच्या माध्यमातून आम्ही आमचे प्रयत्न चालू आहेत, त्या मुलीला कशा प्रकारे न्याय देता येईल आम्ही लढतोच आहे, तसं बाकीच्या नागरिकांनी सुद्धा पुढे येऊन हे लढलं पाहिजे असं मला वाटतं.
येणाऱ्या काही दिवसामध्ये आपण याच्या संदर्भामध्ये काय आपण पिंपरी चिंचवडकर म्हणून एक आंदोलन उभं करणार आहात का?
निश्चितपणे तशी वेळ आली तर निश्चितपणे आता आम्ही आंदोलन उभं करूच मुलींचं सगळ्या, कारण मुली सुरक्षित राहिलं तर आपलं राज्य सुरक्षित राहील आणि भविष्य पुढे चांगलं घडेल. तर निश्चितपणे अशा प्रकारे जर मुलींना न्याय भेटला नाही, पीडितेला न्याय भेटला नाही, तर निश्चितपणे दुर्गा ब्रिगेड संघटनेमार्फत मोठं आंदोलन हे उभं करण्यात येईल.